आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. 10,000 पेक्षा जास्त जणांच्या नियुक्ती आज राज्यभरात झाल्या आहेत. कुणाचे नातेवाईक वारले असेल तर त्यांची वेटिंग लिस्ट फार मोठी होती, त्यांच्या नियुक्त्या राहिल्या होत्या. कायद्यात बदल करून 10,000 पेक्षा जास्त लोकांना याचा फायदा मिळणार आहे, नोकरी मिळणार आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न असेल, रिक्त जागेचा प्रश्न असेल, प्रशासनाचा निर्णय लवकर व्हावा या बाबतीत असेल. नांदेडमध्ये 300 पेक्षा जास्त लोकांच्या नियुक्त्या होणार आहेत. अतिवृष्टीमुळे नांदेडमध्ये आत्महत्येच्या प्रमाणात वाढ झाल्याची ही बाब अत्यंत गंभीर आहे. नेमकं रिपोर्ट आल्याशिवाय काही समजणार नाही. या आत्महत्या कशामुळे झाल्या आहेत? रिपोर्ट तहसीलदारांकडून प्राप्त झाल्यानंतरच समजेल. अनिश्चित पिकाची हानी झाल्यामुळेच ते विषय असू शकतो. दसरा गेला तरी शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही. याबाबत मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दिवाळीपूर्वी आम्ही निर्णय घेऊ. हेमंत पाटील टीकांविषयी प्रतिक्रिया. माझ्यावर टीका केलेली काही दिसलं नाही. माझ्या नावाचा उल्लेख देखील केला नाही. माझं नाव घेतल्याचा उल्लेख दिसत नाहीये. नाव घेतलं तर त्या विषयावर आपण बोलू.
महाराष्ट्र सरकारचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. विकसित महाराष्ट्राला गती देण्याच्या कामाकरता अनुकंपा तत्वावर MPSCच्या मार्फत ज्या काही जागा रिक्त होत्या त्या साधारण
बाहेर वेगवेगळ्या विभागांचे 10 टेबल लागलेले आहेत. त्या त्या टेबलवर आपण जाऊन आदेश घ्यायचे, पण मला वाटते तुम्ही थोडा वेळ इथं बसलं तर बरं राहील. सर्व एकाच वेळी जर टेबलवर गेलात तर आदेश वितरणाला आणखी विलंब होऊ शकतो.
10,000पेक्षाही जास्त लोकांच्या नियुक्त्या या निमित्ताने होणार आहेत. आणि अनेक वर्षापासून ज्या घरचा कर्ता पुरुष किंवा व्यक्ती जर निधन पावली असेल तर अशा लोकांची वेटिंग लिस्ट फार मोठी होती, नोकऱ्या लवकर मिळत नव्हत्या.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी इथं बसून घ्यावं.
त्याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल करून 10,000पेक्षा जास्त लोकांना यातून रिलीफ मिळणार आहे, फायदा होणार आहे. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांचे विषय असतील, रिक्त जागाचा प्रश्न असेल, प्रशासनाचा निर्णय लवकर व्हावा या दृष्टीने असेल, अनेक दृष्टिकोनातून हा निर्णय महत्त्वपूर्ण. 10,000पेक्षा जास्त नांदेडमध्ये 300पेक्षा जास्त लोकांच्या नियुक्त्या आता या ठिकाणी होणार आहेत.
गट ड मधल्या 100% जागा भरल्या, मात्र क मध्ये 20% अट असल्यामुळे अनेक लोक प्रलंबित आहेत.
मला माहिती घ्यावं लागेल, पण माझी समज असं आहे की वेटिंग लिस्टवर आता कोणी राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
तर अजून ज्या पद्धतीने पाऊस पडला त्यामुळे नांदेड जिल्ह्यात सुद्धा आत्महत्येचे प्रमाण वाढताना पाहायला.
हा दुर्दैवी गंभीर गंभीर बाब आहे. नेमकं रिपोर्ट आल्याशिवाय इथून काही कॉमेंट करता येणार नाही की आत्महत्या कशामुळे झालेल्या आहेत. तो रिपोर्ट तहसीलदारकडून प्राप्त झाल्यावर स्पष्ट होईल, परंतु निश्चित पीक हानी झाल्यामुळे तो एक विषय असू शकतो.
दसरा गेला, आता अनुदान कधी भेटेल मदत?
काय म्हणताय?
दसरा सण गेला म्हणलो, आता दिवाळी आली.
अनुदान मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंच आहे ना, दिवाळीपूर्वी आम्ही निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंच आहे.
हेमंत पाटलांनी आपल्यावर टीका केली होती 2 दिवसापूर्वी.
नाही, माझ्यावर टीका केल्यास काय दिसत तर नाही, माझं नाव घेत त्याचं दिसत नाही. ते नाव घेतलं तर आम्ही बोलू या विषयावर,
नांदेडचा रावण कोण ओळखला?
पण आता शोधावं लागेल.